दिशाभूल करण्याचं निवेदन देणं आणि परत त्या ठिकाणी भाजी मंडई करणं हे मास्तर साहेबांना शोभणार नाही. जे आजूबाजूला जे आहेत, जे राहणारे पूर्व विभागात आहेत, जे भाजी घेतात मा म- कामगार वर्ग, त्याचप्रमाणे भाजी घेणाऱ्याबरोबर त्या रस्त्यावर चालणारा येणाऱ्या विडी कामगार, यंत्रमाग कामगार याचाही तुम्ही विचार केला पाहिजे. असं न करता आडम मास्तरांनी आज एकनाथ शिंदे साहेबांना मी आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला परवानगी दिली, अशा प्रकारचे निवेदन केलेलं आहे. अजिबात एकनाथ शिंदेने परवानगी दिले की नाही आम्हाला माहीत नाही, पण महानगरपालिका आयुक्तांना फोन केला, अशा प्रकारचा आम्हाला कुठलाही आम्हाला आदेश आलेला नाही आहे. अतिक्रमण विभागाचे प्रमुख उपायुक्त श्री श्री ढंके साहेब यांनी देखील यांना फोन केला, त्यांनी देखील म्हणलं आम्ही कुठलाही आमचा आदेश आलेला नाही, माझं नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी उद्या कारवाई होईल, जो कोणी बसेल त्यांच्यावर कारवाई करणार, अशा प्रकारे स्पष्टपणे बोललेलं आहे. असे असताना आपल्या पूर्व विभागातील लोकांना वेठीस धरण्यासाठी जो प्रयत्न चाललेला आहे कम्युनिस्ट पक्षाचा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचा भाजीवाल्यांना सोबत घेऊन, ते आज प्रयत्न आम्ही चालू देणार नाही. आणि जर उद्या त्या ठिकाणी व ज्या ज्या वेळेला भाजी विक्रेते बसतील त्या दुसऱ्या दिवशी सत्तर फूट रोडवर रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.